कुठं गेलं हे काय माहिती, अजून येईना. या खताच्या गोण्या या जाळ्या बाहेर ठेवायच्या आहे. इकडं मरणाची घाण झाली. मला ना पसारा आवरायचा आहे, पण यांचा काय अजून पत्ता नाही बाई. जेवायला येईना आणि काय.
काय रे शांती, काय चाललं?
अहो, या जाळ्या ते बाहेर ठेवा ना.
हा, ठेवतो ना.
तुम्ही कुठे गेले होते?
गावात गेलो होतो फिरायला.
कायला फिरायला?
हा.
बाई, तुम्हाला तर ना काय करावं, नुसते फिरत राहता तुम्ही.
हा. नाही नाही, मग आता थोडंफार फिरावं लागत. आता कामाला लागल्यावर काय आहे? हा, हे हे लगेच उचलून टाकेल.
या बाई, ते जाऊ द्या बाकीचं, तुम्ही इकडे या पहिले.
हम्म. हा.
मला थोडस बोलायचं तुमच्या.
बोल बोल बोल, अरे तू बोल ना.
खाली बसा.
हम्म.
या बाई, मी काय म्हणते, तुमची पहिली बायको वारून किती दिवस झाले?
हम्म. गण चार.
जा 5-6 वर्ष झाले.
हा, 5-6 वर्ष.
हं? हा, त्याच्यानंतर तुम्ही मला केलं, आपल्याला दोन पोरं झाले.
केलं मग.
आपले पोरं लहान लहान आहे अजून. हं?
आहे ना.
ती तुमची पोर आहे पहिल्या बायकोची, तिचं तुम्हाला लगीन कवा करायचं?
हा हा. लगीन करतो, तू सांगितलं ना, करून टाकी. आता जसं तुला पाहायला आलो, मला तू पसंत पडली, तू सांगशील ते करील ना मी.
कवा? हा मग.
तुझ्या याच्यावरच आहे ना सगळं.
हा, तुम्ही मा शब्दाच्या बाहेर नाही, मला माहिती आहे, पण पहिलं तिला बुजून टाका बाई.
काय? हा. लगेच मी आहे ना पाहतो एखादा संबंध आणि लगेच करून टाकू तू.
हा, कारण कसं या बाय, आपण काही खायला गेलो लगेच येते मध्ये टपकती.
नाही नाही, करून टाकील.
आपण इडं आतरून टाकलं, इडं कोण झोपणार आहे, इडं कोण काय, तिचा लई त्रास आहे बा.
हा. नाही नाही, मला सुद्धा अडचण दिसत तिची.
हा.
करूनच टाकी मी तुझ्यासाठी बरं का.
मग हा.
तुझ्यासाठी मी काही करील ना.
अहो, तुम्ही माझ्यासाठी काही करशाल मला माहिती आहे ना ते.
हा, तुझ्यासाठी काही करील मी.
मग या बाय, कसंही पोर असो, आंधळा असो, येडावाकडं कसंही असो, पांगळा असो, काळा असो, निळा असो, लगेच करून टाका.
हं. काय घाबरू नको, काळजीच करू नको.
हा,
मी तिचं लगेच आता एवढ्या याच्यात करून महिन्यातच लग्न करतो.
महिन्यात म्हणजे तुम्हाला सांगते.
तिला सांगाल कॉलेज बिलेज नंतर पाहू आपण.
हा, आणि कायला कॉलेजला पैसा खर्च करत्या?
नाही नाही.
तुम्हाला सांगते, उद्या गेली एखाद्या मागं पळून, तुमच्या नावाची बदनामी.
नाही नाही, नावाची बदनामी म्हणजे लय अवघड आहे आता सध्या परिस्थिती लय अवघड आहे.
मग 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 कुणी काय म्हणेल बरं?
नाही नाही.
हा, त्या सर्जाची पोर गेली पळून.
आहे.
हा, म्हणजे तिच्या संग तुमच्या नावाची बदनामी आणि मा नावाच्या नावाची बदनामी झाली ना, मला नाही सण होणार बाई.
हा ना. माझी बदनामी. नाही नाही, शांती, तू काय काळजी करू नको.
हा, मग काय?
आता मी लगेच आहे ना एखादा संबंध पाहतो, जातो.
हा हा.
आहे एक जोडीदाराचं, त्याला विचारतो संबंध आहे. तो मला म्हणला होता नवरदेव आहे, करत्या का म्हणे मुलीचं.
आहे ना. हम्म.
मी म्हणलं नाही बा, पाहू आता तिला विचारून कॉलेज करायचं.
हा, कॉलेज तिला आहे ना शिकूच नका जास्त, लगेच तिचं आहे ना लगेच वाजून टाका.
तर बरं झालं तू सांगितल्यामुळं. बरं चालेल.
हा.
आता तो सांगितल्यामुळं आपण आहे ना लगेच करून टाकू.
आणि आता बाकीचे सगळे कामं राहू द्या, पहिलं तुम्ही एखादं थळ पहा.
नाही नाही, लगेच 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 पहिल्यांदा जातो आता, फोन करतो आणि त्याला भेटतो.
हा हा, लगेच जा पहा बरं.
हा, लगेच जातो मी.
मग काय, म्हणजे कसं ती कटकट एकदा बॅग गेली का घरातून, मी निवांत होऊन जाईल.
हा हा हा. नाही, आता तिची तू आहे ना काही काळजी करू नको.
हा हा हा
तिची आपल्याला अडचणच आहे दोघायला.
हा हा.
तू काही काळजी करू नको. मी तिला लगेच कटवितो बरं का?
चालेल चालेल.
लय अडचण आहे मला ते कळत. आणि मग आपण दोघं मोकळे.
हा. मग तेच मी तुम्हाला म्हणते, एक तर ती मोठी झाली ना हो.
हा हा हा. नाही नाही, लगेच हे करतो मी.
मग तिला मग चालेल चालेल.
मग काय नाही, आपण मोकळे राहू पण जाऊ.
हा बरं या मग.
चाललो, त्यानंच मला सांगितले
हा
संबंधाचं.
लवकर या बरं का. आणि या बा, जर येत असतील ना पाहुणे आजच घेऊन या लगेच.
लगेच लगेच. हा, लगेच लगेच.
हा लगेच वाजून टाकू बरोबर.
हा,
कालही घाण घरात ठेवायची. धड बोलता येत नाही, धड काहीच नाही. आली
हो.
तूच वाट पाहत होतो.
का ना?
कॉलेज सुटून किती टाइम झाला, एवढा टाइम राहते कॉलेजला.
मग भेटतात मैत्रिणी.
हा ना, धर झाडून घे, ती बॅग ठेव तिकडं. काम नाही करीत, धंदा नाही करीत, उठली का ड्रेस घालती का चाली कॉलेजला लगेच.
माझे नाव ठेवलं होतं का इतक्या टाइम?
हा मग मग ते कोण करीत?
माझी मम्मी असेल तसं झालं ना असं.
हा मग तुझी मम्मी ती मोठी गाड्या वडीत होती.
हा.
लय चरचरा नको बोलू, तो बापाला आल्यावर सांगून देईल. घे झाडून गपचीप.
हे दादा कुठे गेले काय ना बाई?
फिरून बोलती मला.
किती का बोलते माझ्या नावाने, सकाळी झाडू पडला. बाई माझ्या आई असती तर झालं नसतं. सावतर तर सावतरच राहतं. कॉलेजून आली, जेवण नाही, हातपाय नाही, काहीच नाही धुतले. आली का झाडू मार झाडू मार करते, मारते हात राहते. हातपाय नाही धुऊ दिले, लगेच झाडू मार. माझ्या मैत्रिणीच्या आई किती का त्यांना जीव लावतात, ती सारखी माझ्या मागणीच हे कर ते कर हे कर ते कर. मी वैतागून गेली. हे दादा काही बोलती नाही म्हणती नाही तिला. तर जेवण नाही टायमावर, काहीच नाही, आपल्या हातानं करायचं खायचं. माझ्या आई असती तर असं नसतं माझं झालं ना.
शिरप्यानं दिला एक ठेपा, आता एक संबंध आहे, ते लगेच पाहुणे येऊ राहील.
येऊ राहिले.
हा, शिरप्यानं सांगितलं, लगेच फोन केला, तो म्हणे लगेच पाहुणे येणार आहे म्हणे.
हा मग ते शिरपतरावने लगेच फोन केला, मग आजच येत आहे का?
हा, लगेच फोन केला, आजच येऊ राहिले लगेच, आता थोड्या वेळात येतील.
बरं झालं बाई. हा ना, लगेच आवरी ते कागद टाका बसाय मग मग वा लवकर या बा, कागद घ्या उचका, इकडे तिकडे चांबळत नका बसू, आवरा पटकन.
हा हा हा, चालेल चालेल. लगेच बसायला टाकतो कागद.
हा, घ्या टाकून. बरं झालं बाई, मला ना डोक्याचा ताण हटला.
हम्म हम्म. बस बस, एवढं एवढं बस झालं. ते एक एक दोनच माणसं पाहुणे येणार आहे.
बस
हम्म.
बकुळा,
हा
शिरपतरावने सांगितलं त्यांना वाटतं का पाहुणे येऊ राहिले.
हा हा का?
हा, मग आपण जाऊ पाहुणे येऊ, पोर कशी काय.
त्यांनी सरपंच सांगितलं का दोघं बहीण भाऊ येणार आहे म्हणून?
हा सांगितलं मग.
आमच्या संग कोणी मामा बिमा नाही म्हणा.
मुसळे येऊ राहिले तुमच्याकडं.
हा चला.
त्याने शिरपाला हुशार आहे सांगायला.
हा ना, बरं चल मग.
ते म्हणा गोसाळे पाटील तुमच्याकडे मुसळे पाटील येऊ राहिले.
हा बरं का भाऊ, तू आहे ना आता दरवेळेस सारखं तिथं बी काही बोलू नका, नाही तर तू तुझं लग्न त्याच्यामुळे मूड राहिले.
नाही नाही, हा ना, लय पुरी पाहिल्या का तो सारख्याची भेटणच.
हा मी बहीण आहे.
आई हा पण बाई तुझा स्वभाव कसा आहे काही असं म्हणतो मी.
हा.
तू कसं माझ आहे परपंच केला पाहिजे बरं आहे की नाही?
माय सर मी लय सहन करते, तसं तू कोणी सहन करेना.
पण या सगळ्या वाढ व्याच्याच भेटत मला.
हा.
हा.
बरं तू बोलत बी प्रेमाने नाही ना लोकांचं. एकच सांगते बरं का आता.
आता काय?
हा बाय तो ना एक एक कारण नाही बरं तो लग्न मोडायला.
हा.
हा पण उगा आता मा कसं आहे, माझा जीव गुततो, मी तुझी मावस बहीण.
हो.
कोणाची मावस बहीण काम आले का?
नाही का नाही.
मी काहून येते का माझा जीव तुटतो का माझ्या भावाचं चांगलं झालं पाहिजे.
हा. बरोबर.
हे येतो मी येते. पण तू काय करतो, आपण पाहुणे पाहायला गेलो पोरी नुसतं उठतच काय ते पोरीच्या बहिणीजवळ जाऊन बसन, पोरीच्या आईजवळ जाऊन बसन, ही खोड तुही घाणी.
नुसतं उठत. हा. मग त्याच्यामुळे मग संबंध मोडतो का मग?
मग याच्यामुळेच लग्न होईना ना.
मग आता नेमकं बसू कुठं सांग गेल्यावर?
आता मी सांगन तिथंच बसायचं, पोरीकडेच पाहायचं, पोरीच्या आईकडे पाहायचं नाही, पोरीच्या बहिणीकडं.
हा. नाही. अगं काय काय ठिकाणी काय व्हायचं माहिती आहे का अक्का?
हा.
पुरीपेक्षा नाही, पुरीच्या आईच मला लाईन द्यायच्या.
त्या नाही देत लाईन, तू बळजबरी आकडे टाकी तू.
मग? हा काय?
हा चल आता सरळ बसायचं बरं का, आणि अजिबात वाकडे तिकडे नजरेन लोकांकडे पाहायचं नाही, आणि नवरीच्या आईकडे तर अजिबात नाही.
नाही ना?
नाही तर लग्न होत तर नीट राह, नंतर तू काय शिकर बाबा तिकडं.
हा. बर.
हा मग मी बी तुझ्याकडे ध्यान देणार नाही. आणि काय.
चालेल.
पाहुणे येऊ राहिले. शांती, पाहुणे आले.
पाहुणे आले? हा, अरे वा.
हा, तेव्हा ते आले पा. या या या. राम राम.
राम राम गोसाळे.
या या ताई या.
नमस्कार ताई.
मुसळे.
नमस्कार नमस्कार.
आम्ही मुसाळे.
हा, मुसळेत ना.
आम्ही म्हणून गोसाळे तुम्ही.
हा हा हा,
हा, आमचं आडनाव घोसाळे.
बस.
बसा.
हा आपल्या
हा
ए, हा
शिल्पान गोसाळ्यात सांगितलं होतं.
हा हा हा.
हा.
मला लय गोसाळा लागत आहे ना.
हम्म हम्म.
हा.
मुसळा ना.
भाऊ तो झाला का सुरू?
हा.
नाही.
आपल्याला पोरगी पाहिजे ना, मग रस्त्याने काय
हा.
बसा.
सांगितलं बैसा.
नाही, त्याने सांगितलं आडनाव मावाला.
बसा बसा.
बसा बसा बसा.
ए, पाणी आण.
हा, पाणी.
हा हा.
गोसाळे मुसाळे ना आपण.
तुम्ही मला पाणी दे, पाणी दे.
या कोण?
पाय.
बहीण आहे मी, मावस बहीण.
मावस बहीण का?
हा
बस आका बस.
बर बर, पाणी दे.
हा हा पाणी नाश्ता
पाणी प्यायला का? बर, जाऊ जाऊ.
पिऊन आले.
सगळं चहा घ्या.
हा
हा.
चहा ठेवते ना थोडा.
नाही काका बस लगेच घेऊ.
नाही नाही, जाऊ दे,
चहा नको का?
अहो लगेच करून घेऊ.
बैस.
हा,
आम्हाला ना लय गाई
लगेच करून घेऊ.
हा हा
लगेच करायचं.
हा.
हा.
म्हणजे मी कसं माझे लहान लहान पोरं सोडून येले.
हा ते तर पोर सोडून आली ती मा करताना.
हा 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 का?
हा एकदम लहान आहे बारीक,
माई बहीण हा. हम्म.
ताने पोर आहे का?
2-4-5 महिन्यात.
हा.
तिचा नवरा तुला जो नादी लावायला.
हा
हा हा, तुमची कोण लागत नाही?
मावस बहीण आहे.
हा हा हा,
हा.
तेवढीच आहे मला एकच. हा.
तेवढीच आहे का? हा, अच्छा.
तिचा लय जीव माव.
हा ना.
हा.
बरं, आमची पोरगी आता कॉलेजला जाते.
तुम्ही कोण, मुलाचे आई वडील आहे का?
आई वडील
कोणाचे?
म्हणजे
अहो बहीण आहे ती मावाली, मावस बहीण.
हा, मग मुलाला का नाही आणलं?
अहो मुलगा मीच आहे.
हाच.
मग
तुम्ही आहे का?
हा.
हा
हे दात का बरं पडला मुलाचा?
ते लोणचं खातं ना.
लोणचं असं.
हं.
ती दसाडी गुतली.
बरं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, बरं, चालेल. हा.
अहो लय चांगलं घरी बी चांगलं आहे.
असं ना.
हा ना.
हा
बरं, आता सध्या काय करते?
घरी 50 शेळ्या आहे.
50 शेळ्या
हा
करतोय ना घरी.
असं ना.
हं.
शेळ्यावर येतो
शेती. नवरदेव काय करतो?
नाव देऊ का?
हम्म.
शेळ्या आहे 50. है टोपी घाल ना,
50
हा.
टोपी घाल, चष्मा लाव.
टोपी का बरं?
शाळा.
शेळ्या.
हा 50 शेळ्या आहे, एकटा दूध काढतो.
आका आका टोपी का बरं?
घाल ना बाबा, याच्यामुळेच लग्न मोडत तो येतो टायमावर ध्यान नाही राहत. चष्मा लाव, लाव ना गॉगल लाव, मग कसं भारी दिसशील तू.
अगं गोगले लावायचं. पण मला दिसणार नाही ना.
तू लाव.
कसं राहा त्याला तेच कळत नाही. पाय सरळ घे, मांडी घाल. अरे मांडी घाल ना.
नाही.
वास काय येतोय ये बाय.
ते शाळा माग जाऊन जाऊन
काय काय झालं काय?
हा शाळेला.
शाळा माग ते शिरा ताट झाले ना.
काय असं का?
हा हा हा, ते काटे कुठे पाहायला वळखलं.
हा हा, पाय मागे,
त्याला आहे ना थोडा रुईचा चिक घालायचा.
अहो तिला जखम नाही ना होईल, नाही तर लावला असता.
असं का? वरून लावला तरी जातं ते.
पाय मागे घ्या असं इकडं नीट बैस. काय बरं का काका, आणि अख्खा दूध काढतो.
असं का? आणि जमीन?
काढायला चांगलं आहे मी.
हा
हं?
काढायला
असं का?
बाय, मग कष्टाळू आहे हो.
दोन दोन हाताने बिल तो.
पोर कष्टाळू आहे मग.
चांगलं आहे मग.
लय कष्ट.
50 शेळ्या मग.
ए अगं बकुळे, अगं सांग ना त्याला पटकन पुरेला बोलू. मला पाव दे ना पोर.
थांब ना जरा, बोलून तर दे ना.
काय बोलते यांच्याशी?
नाही नाही, विचारपूस तर करू द्या आम्हाला.
मला दम नाही ना पटकन आवय.
बरं काका, बोला ना मुलगी.
हा हा, पायल.
काय म्हणतो मुलगा, काय म्हणतोय?
जर तिला बोकडा जर सुटला ना मावाला तर काय शाळेचा गाणं घाली.
हा, इथं कुठं बोलू राहिले तसं काही पाहुणे कळते का?
हा.
मग कुठे एखाद्याकडे वळायला नाही तिला?
नाही ना, बांधेले हो.
नाही, आज आज बांधेल.
असं आहे का?
जर बोकडा जर सुटला ना तर अख्ख्या शाळा मोकळ्या होतील.
हा हा, बरोबर आहे.
तर बोकडाच लय अवघड आहे.
चाल.
ए ये ग बाई, चल.
बैस.
चष्मा थोडं वर घे ना.
बस.
हे कोण?
नवरदेव.
नवरदेव.
हा.
आपल्याला कसं काय?
कस काय म्हणजे तुला पाहायला आला.
अगं तुला पाहायला.
मला सांगितलं का?
गपची बस तू.
मला सांगितलं का?
डोक्यावर घे वाढणी घे. घे डोक्यावर.
म्हणजे तुम्ही पोरीला सांगितलं नाही का?
नाही नाही,
सगळं सांगेल तिला.
हा, मग काय नाही.
सांगेल पण ती तिच्या लक्षात नाही राहील.
हा.
मुसाळे पाटील तुम्हाला माहित नव्हतं का मुसाळे पाटील येणार आहे?
हां. हा हा,
हा. आता मला तुम्हाला माहिती आहे ना.
माहिती होतं. या इकडून बैस तू.
हा, इकडून बस पाहिजे.
हा.
हा, बैस ना, म्हणजे मग कसं बोलायचं चालेल, नवरदेव बोलून घेईल.
हा.
हा हा हा.
हम्म.
बैस पाय. नाव चांगलं आहे पायल.
हम्म.
यांचं नाव बाबुराव.
बाबूराव आहे.
हा.
बाबराव आहे का?
बाबरा.
हा.
हा.
नवऱ्याची वय तर लय हो.
हं?
हा?
वय
नाही नाही.
कशावर?
वय नाही.
वय तर लय आहे.
नाही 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 नाही, लय वय नाही.
अहो, मी चांगली शिकेली.
असं का? ते पाहू आता.
तुला काय माहित माव आहे?
शिक्षण किती झालं?
तो आज मला विचारलं काही?
शिक्षण किती झालं तुमचं?
कोणाचं? मी पहिले नापास आहे.
क्या नाही.
तुम्हाला जड झाली होती का मी?
ए पुरी, वर बोल नको, गपची बस.
तुम्ही हवा संबंध चांगला आहे हा. मला शिरप्याने सांगितलं संबंध लय भारी आहे, शेळ्या आहे, त्यांना जमीन आहे, जागा आहे भरपूर.
अगं बाई, तिथे सगळ्या फक्त वाघिणीचं दूध नाही, एवढं चांगलं आहे.
हा हा,
किती शाळा आहे माहिती आहे का? 50 शाळा आहे, 50.
50 शेळ्या.
जुन्या हाताने बिल का तुम्ही?
हं.
रोज दूध खात राहशील तू त्यांचं.
हा.
दूध आहे, दूध आहे, दही आहे, तूप
एवढं शिकून मी दूध काढू का आता?
नाही नाही, तेच
आहे,
अगं तू नको ना काय करू, मीच काढेल गप्पा गप्पा.
करतील सगळे.
पाहुणा काढील.
हा
हा.
ते सगळं करून घेतो.
मी काही करणार नाही हं.
हा, ते सगळं कर.
नाही नाही, जुन्या हाताने बी लागलो का मी?
नाही नाही.
तू फक्त पाहत राहायचं.
मी पलंगाच्या खाली उतरणार नाही.
नाही उतरू नको, मला अशीच लागती.
तो ना बर का पायल, तो शाळा बांधीन बी, सोडीन बी, दूध काढीन, इकाला नेईन, तो काहीच नाही करायचं.
हं. कारण तिला
मला रोज फिरायला पाहिजे.
रोज फिरायला पाहिजे मला.
हा हा, माग फिरायचं.
कुठे चले माग नाही येणार ती.
मग
शहरामागं नाही, असं बाहेर फिरायला, हॉटेल इकडं तिकडं.
बाहेर फिरायला शहरात.
अरे आता रानात मी येणच आहे बाहेर रोज.
तिकडं काय हॉटेल राणा मनात हिंडत ते.
खेडेगाव आहे का?
हा, हो, लय भारी गाव आहे.
आता मग आता बकऱ्या सिटीत सोडल्या तर कसं वाटत?
अहो दादा काय उन्हाळा केला,
नाही नाही, आहे चांगला आहे संबंध, हा करून घेऊ आपण.
मला पोर नाही पटला. अहो नाही, मला नाही पटलं.
काय झालं त्याला? हा, एवढं गोड गोड टोपी.
त्या बा.
हा,
अगं टोपी पण इकडं, चष्मा पण इकडं. तो
जुनी परंपरा लावून धरेल त्यांनी.
मग खरं त्यांचा बाप शिकायचं त्यांना असं काय.
मा मा आता या अशा टोपीवाले नवरदेव शोधून सापडती नाही.
नाही नाही.
माझ्याकडं पा, याच्याकडं पा,
काय पहा तुझ्याकडं? हा, दोघांचा कलर सारखाच आहे.
किती अंतर आहे.
काय झालं?
हम्म.
अगं अंतर पाय ना.
असू दे ना मग.
ही तुमचीच आहे का?
हा.
हा,
हा, मग काय लोकांची काय?
मग तुम्ही तर लय बरं आहे मग.
हा, गोरी आहे, पण तुम्हाला काय करायचे पाहुणे एवढे? ती याची ना पहिली बायको होती ना, तिची पोर आहे ती, पण मी तिला मा पोरीसारखीच वागविते.
तुम्ही तुमच्या पोरीसारखं वागवता.
हा हा,
बाई कुठं भेटून अशी आई पाहायला
पहा बरं मग.
मग अहो मी लय करीते
किती जीव लावी ती पाहा ना.
लय लय.
तिच्यासाठी.
हा लय चांगलं आहे बाई खरंच.
मग रात्रंदिवस तुम्हाला सांगते, रोज मा कुशीत झोपत ती.
हा जवळ घेऊन
हा
म्हणजे तुमची दुसरी बायको आहे की?
हा, दुसरी.
हा
पोरीला जीव लावी ती.
किती खोटं बोलती, रोज जेवायला सुद्धा देत नाही आणि म्हणते कुशीत घेऊन झोपते, सगळं काम मला सांगते. किती खोटारडी आहे, किती खोटं बोलते.
खरे बाबराव, अरे अशा आई पाय ना किती जीव लावी ती बाबा.
हा, नाही असं आहे नाही भेटणार. तेच ना.
नाही ते सावतर आहे पाहत सुद्धा नाही ना, पण पाय लग्न सुद्धा करून देऊ राहिली.
हा, नाही हा पोरे का
मला तर आवडली बाई.
हा हा हा
काय का काय जाऊ दे, पण आता पुरी चालली बरी आहे ना.
हा तू कुठं चालला?
आलं.
लग्न चालला का? बरं ये लवकर. हा ते लय हलका व्हायला चालला
हा का?
का रे बाबराव?
अ, कुठे बसले?
काय अगं बस.
हा.
काय?
हा
हे हमयाला जिथं तिथं असाच रांगोळी करतो ग बाय.
बरं दिसत तुम्ही.
हॅला विचित्र माणूस दिसतो हा.
बाबराव पोरगी ही आहे.
हा,
अहो ती माझी आई आहे.
तिची आई आहे.
अहो हा, पण पण बाबा मा ऐकता का?
हा.
हा
जेव्हा जस तुमच्या पोरीला काय तुम्ही जीव जीव लावला तसं म्हणलं मला तुम्ही जीव लावशाल ना,
हा
हा आला.
हा का?
मलाच आवडलं तुम्ही बुवा असं.
म्हणजे
म्हणजे काय तुमच्याशी लग्न करू मी?
हा.
म्हणजे काय आई म्हणून लागते का काय?
नाही नाही, बायको म्हणून.
हा हो.
बायको म्हणून?
हं. जनावर आहे का? कारण चक्रम आहे का हो?
काय काय
याचे राहत का?
पोरगी सोडून
हा, आयला ते शिरपे चक्रम आहे.
काय स्थळ घेऊन आले काय?
हा?
हा, म्हणजे त्याचं पोर सोडून मावडवा.
काय नाही नाही,
पोरगी इकडं होती ना,
हा,
पोरगी इकडे आणि पुरीची आई पाहतो. हा.
त्याच्यामुळे तो लग्न होईना मेल्या.
हा?
काय
ओ थांबा ना.
नाही नाही.
ओ मुसाळे, ओ मुसाळे,
अहो जाऊ दे जाऊ दे आम्हाला.
ना.
दे काढून त्याला.
ये
गोसाळे गोसाळे थांबा ना.
चल
नवरी दाखवली, नवरीची आई जवळ चालला.
काय आला
गुरुला काय झालं?
हा.
थांबत इथं?
मग तुम्ही अगोदर सांगायचं ना मला.
महापुरुष लगेच
चल
खावं लागन.
हा, कुठं
चाल ना गोसाळायला.
चाल.
काय?
चल.
खरे.
काय?
तुला काय सांगितलं होतं?
काय?
वाटाने एवढं सांगितलं शिकलं तर तीच जाऊन जी घालायची ती घातली ना. हा, तू सांगितलं तर पोरगी पाय, पोरीच्या आईजवळ जाऊ नको.
अगं मला ना पोरगी लय काय वाटली ग.
याच्यानंतर आहे ना तू आणि तू काय ते संसार करायचा तर कर, नाही तर निघून जाय बाबा. मी तर अजिबात येणार नाही तुझ्या संग कुठं.
बकुळे, अगं असं नको ना.
जाय तिकडं.
बकुळे, अय बकुळे.